Audio Jungle. Audio Jungle.
भरधाव टिप्परच्या धडकेत दुचाकीस्वार मुलगा ठार तर दुसरा गंभीर. khamgaon शेगाव रोडवरील महावितरणच्या कार्यालयासमोर घडला अपघात. भरधाव टिप्परने धडक दिल्याने एका दुचाकीस्वार अल्पवयीन मुलाचा मृत्यू झाला असून दुसरा मुलगा गंभीररित्या जखमी झाला आहे. ही दुर्घटना khamgaon शेगाव मार्गावरील एम एस ई बी ऑफिससमोर काल वीस ऑगस्ट रोजी घडली. khamgaon शहरातील हंसराज नगर भागातील रहिवासी धनंजय विश्वजित चव्हाण वय वर्षे पंधरा व त्याचा मित्र शौर्य जितेंद्र देशमुख वय वर्षे पंधरा राहणार वाडी हे दोघे काल दुपारी एम एच अठ्ठावीस ए क्यू अडुसष्ट एकाहत्तर क्रमांकाच्या दुचाकीने शेगाव रोडने जात असताना शेगावकडून भरधाव वेगात येणाऱ्या टिप्पर क्रमांक एम एच अठ्ठावीस बी बी सत्याहत्तर साठने एम एस ई बी ऑफिससमोर त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातामध्ये दोघे अल्पवयीन मुले जखमी झाल्याने त्यांना तातडीने नागरिकांनी उपचारासाठी khamgaon येथील सामान्य रुग्णालयात दाखल केले. तेथे दोघांवर प्रथमोपचार करण्यात आले, परंतु शौर्य जितेंद्र देशमुख याची प्रकृती चिंताजनक झाल्याने त्याला पुढील उपचाराकरिता अकोला येथे रेफर करीत असतानाच त्याचा मृत्यू झाला. सदर अपघातानंतर टिप्पर चालकाने पोबारा केला होता, मात्र पोलिसांनी त्याचा पाठलाग करून पकडले व टिप्पर पोलीस स्टेशनला लावले आहे. या प्रकरणी पोलिसांनी सदर टिप्पर चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.